गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सो आज आहे दत्त_जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आशा करते स्वस्त समजत असाल. मी वर्षा तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सॉरी व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आहे गुरुवार आणि दत्त_जयंती आहे, पौर्णिमा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. सगळे योग किती मस्त जुळून आलेले आहेत. चला म्हटलं आज मस्त स्पेशल आज रांगोळी काढणार होते, तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. कशी काढली ही छोट्या छोट्या टिप्समध्ये तुमच्यासोबत मी नक्की शेअर करायला मला आवडेल. आणि तुम्हाला सुद्धा अशा वेगवेगळ्या रांगोळीचं काढायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये सगळ्यात अगोदर येईल आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज, व्हिडिओ आणि रांगोळीच बघायला भेटतील. सो सगळ्यात अगोदर स्वस्तिक वगैरे मी काढून घेतलं. गुरुवार होता त्याच्यामुळं मी ना पिवळा कलर आणि म्हणजे तुम्ही कोणताही कलर या ठिकाणी यूज करू शकता, पण ना हा कलर मला युनिक वाटला आणि ना पा पिवळ्या रांगोळीवर आपण काळ्या रांगोळीने जेव्हा रांगोळी काढतो तेव्हा एकदम छान दिसते. सो मी पिवळा कलर अगोदर टाकून घेतला. त्याच्यानंतर ना मी आपली माचीसची जी काडी असते सो त्याच्या साहाय्याने आधी मी ड्रॉ चेहरा श्री गुरुदेव दत्तांचा आधी काढून घेतला, डायरेक्ट रांगोळी न करता. जर कोणी ना कोण नवीन नवीन रांगोळी जर शिकत असेल ना त्यांच्यासाठी बेस्ट उपाय आहे. कोणती रांगोळी काढायची आहे ते अगोदर स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्यायचा मोबाईलवरचा, गुगलवरचा. त्याच्यानंतर ना कलर वगैरे टाकून आधीवर कच्ची रांगोळीने ड्रॉ काढून घ्यायचं पेन्सिलने वगैरे किंवा मग अशा काड्यांनी वगैरे. त्याच्यानंतर ना तुम्ही त्याच्यामध्ये कलर काढू कलर टाकू शकता किंवा डिझाईन टाकू शकता. तशाच पद्धतीने मी काळ्या रांगोळीनं चेहऱ्याचं आउटलाईन काढून घेतली आणि जास्त काही न करता लाल कलर, पिवळा कलर आणि काळा कलर हे तीनच कलर मी वापरून या ठिकाणी रांगोळी पूर्णपणे काढलेली आहे. आता याच्या साईडला तुम्ही तुमच्या आवडीची डिझाईन वगैरे काढू शकता किंवा एवढीच रांगोळी काढू शकता. सो मी चेहरा काढल्याच्या नंतर थोडंसं मला सुनं सुनं वाटत होतं, त्याच्यामुळे मी ग्रीन कलर टाकून थोडंसं डिझाईन काढली. तुम्ही नाही काढली तरी देखील चालते आणि छोटीशी मोठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही रांगोळी काढू शकतो. मस्तपैकी रांगोळी काढून घेतली. त्याला असं लाल कलरनं मी त्या ह्याच्या मा माळा जे असते घातल्या, देवाने माळा घातलेली असतात गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या, सो ती मी लाल कलरच्या ह्यानी टिपके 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 काढून घेतले. सो ते सेम रुद्राक्षासारखं दिसत होतं. रांगोळी दारातली वगैरे मस्त झाली. घरातली नॉर्मल देवपूजा जी असते सो ती ती झाली. त्याच्यानंतर मी आज देवीचा लुक दुसरा क्रिएट केलेला होता आणि पहिला जो होता तो वेगळा होता. आणि रांगोळी पण आज थोडीशी वेगळी काढली मी, फुलांचीच काढली होती. दारात मस्त असं बाहेर रांगोळी काढली होती म्हणून मी फुलांची रांगोळी घरी दारामध्ये का घरामध्ये लक्ष्मी देवी समोर काढली, महालक्ष्मी देवी समोर. आणि आज पौर्णिमा होती त्याच्यामुळे देवीची न ओटी पण मला भरायची होती. साधी ब्लाऊज पीसांनी भरली तरी देखील चालते, शक्य असेल तर साडी वगैरे आपण ठेवू शकतो, पण त्याला ना जेव्हा आपण देवीची ओटी भरतो तेव्हा नवी काठपदर कोरी न नेसलेली घडी न मोडलेली साडी आपल्याला देवीची ओटी भरताना ठेवावी लागते. सो घरामध्ये सगळ्या यूज केलेले किंवा टाके तोडलेल्या साड्या होत्या म्हणून मी ब्लाऊज पिसांनीच ओटी भरली. जशी प्रत्येक गुरुवारी भरतो, फक्त यावेळेस ना नारळ वगैरे देवीच्या ओटीवर ठेवला आणि थोडीशी वेगळी पूजा केली आहे. मुखवट तोच आहे, फक्त नथनी घातलेली आहे आणि मोत्याचे दागिने घातलेले होते मी देवीला. त्याचबरोबर जे गेल्यावेळेस मी वेणी घा केसांची केली होती, ह्यावेळेस मोकळे केस सोडले होते. आणि ह्यावेळेस ना मी जी वेणी आपलं वेणी जी गजरा वेणी म्हणतो ना, सो ती वेणी मी घरी बनवलेली आहे. पुढच्या
आता संध्याकाळचे ना सात वाजलेले आहेत. माझा स्वयंपाक ऑलमोस्ट होत आलेला आहे. सो आज ना मी को थोडंसं वेगळं मेनू बनवलेलं आहे. तर इथं तांदळाची खीर बनवलेली आहे, वरण भात बनवलेला आहे, मस्तपैकी वरणला फोडणी टाकलेलं आहे आणि आलू कोबी फेवरेट भाजी बनवलेली आहे आणि म्हणजे थोडंसं रसा पाणी बनवलेलं आहे. पुरीसाठी मी तो कणिक पण मळून ठेवलेली आहे. आणि आता आमच्या बिल्डिंगची शेजारी एक दत्त महाराजांचं मंदिर आहे, सो तिथं आता आम्ही आरतीला जाणार आहेत आणि आल्याच्या नंतर मी गरम गरम पुऱ्या करेल म्हटलं चला. आणि बाकीच मग तिकडे जायचं होतं म्हणून मी नंतर बाकीचं काही शूट करत बसले नाही, मी डायरेक्ट पदार्थ झाल्यावरच मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. माझी कहाणी पण वाचून झालेली आहे. आता मी नैवेद्याचं ताट बनवणार आहे आणि सकाळी बघितलंच आहे अशा पद्धतीचं डेकोरेशन वगैरे बनवले होतं. आणि आता बरोबर ना सात वाजायला दहा मिनटं बाकी आहेत आणि सव्वा साडेसहालाच माझी कहाणी वगैरे वाचून झालेली होती.
आता आई चालली की आई सोबत जावंच लागते बरं ना, असं होतं.
म्हणजे सकाळी गेले, आता कशाला राहू दे, दोन पाच मिनिट नाही.
हे पहा, महाराज आलेले आहेत, तरी थोड्या वेळात प्रवचन चालू होणार आहे, तरी सगळ्यांनी बसून घेण्याची नम्रते विनंती आहे.
दर्शन घेतलं, तिथलचा प्रसाद घेतला आणि घरी आले. घरी आल्याच्यानंतर पुरी वगैरे बनवलं, घरी नैवेद्य दाखवला. I hope आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.